नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. कोकणात अनेक भागात जाणवू लागली तीव्र पाणी टंचाई. अनेक ठिकाणी केला जातोय एक दिवसाआड पाणी पुरवठा, तर काही गावांमधून पाण्याच्या टँकरची होतीये मागणी. राज्यात अवकाळी पावसासह गारपिटीची शक्यता, हवामान खात्याकडून अलर्ट जारी. मुंबई गोवा महामार्गावर अचानक कारने घेतला पेट, कार आगीत जळून खाक. आणि रायगडमधील म्हसळा कोळे येथे श्री संतोषी माता वार्षिक महोत्सव साजरा, महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. कोकणातील अनेक वाडी वस्त्यांमध्ये पाणी टंचाईची भीषणता जाणवू लागली आहे. लांजा तालुक्यातील चिंचुटी धावडेवाडी या ठिकाणी तर नोव्हेंबरपासूनच विहिरी आटून पाणी टंचाई जाणवते आहे. एकीकडे मागील वर्षी कमी पाऊस पडल्यानं आता लांजा तालुक्यातील सहा गावे आणि नऊ वाडी वस्त्यांमध्ये पाणी टंचाई सुरू झाली आहे. दुर्गम भागात लोकवस्तीसोबत पशुधन देखील जास्त आहे. कोचरी भोजवाडी येथे एक दिवसाआड पाणी पुरवठा केला जातोय, मात्र हे पाणी पुरत नसल्यानं दररोज टँकरने पाणी पुरवठा करावा अशी मागणी ग्रामस्थांनी लांजा तहसीलदार यांच्याकडे केली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील कोचरी भोजवाडे हा दुर्गम भाग आहे इथला आणि या दुर्गम भागामध्ये म्हणजे मे महिन्यामध्ये टंचाईग्रस्त भाग असून इथे आराखडा आपला टंचाईग्रस्त आराखडा मंजूर करूनही शासन वेळोवेळी ह्याकडे दुर्लक्ष करतं आणि कोणताही म्हणजे प्रतिसाद दे देत नाही. इथे ग्रामस्थ आहेत, स्थानिक ग्रामस्थ आहेत, हे सतत त्या ठिकाणी संबंधित प्रशासन वर्ग असेल त्यांना वेळोवेळी अर्ज करून सुद्धा याच्यावर कोणती दखल घेत नाही. ते सतत मुख घेऊन गप्पा असतात. त्यामुळे येथील येथील ग्रामस्थांना पाण्यासाठी खूप कष्ट करावे लागत आहे. प्रचंड प्रमाणात पाण्यासाठी पायपीट करावं लागत आहे. ज्या आपल्या वयोवृद्ध महिला आहेत त्यांना खूप त्रास होतो. लहान बाळकं आहेत त्यांनाही सकाळी चार चार वाजता उठून त्यांना पाण्यावर जावं लागतं दोन दोन पिण्याच्या हंड्यासाठी आणि प्रचंड प्रचंड प्रमाणात पायपीट करावं लागतं.
मग जायला लागतं काय? होय बोला की. हा,
आणि खरोखरच एवढं म्हणजे आज स्वातंत्र्यानंतर एवढा त्रास आपल्याला भोगावा लागतोय, ही खरोखर अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे.
बोलायला काय तुम्हाला? पाण्यावर जाताव का नाही रात्रभर? हे रात्रभर जायला लागतं बोला.
यासाठी प्रशासनाने याची दखल घेऊन तात्काळ उपाययोजना मंजूर करावी ही विनंती.
रत्नागिरी शहरातील नागरिकांना सोमवार दिनांक तेरा मे पासून शहरात एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात येईल अशी माहिती मुख्याधिकारी नगर परिषद यांनी दिली आहे. रत्नागिरी शहरात सद्यस्थितीत फक्त शीळ धरण या ठिकाणाहूनच पाणीपुरवठा केला जातोय. अल निनो या समुद्र प्रवाहाच्या सक्रियतेचा या वर्षीच्या मान्सून पर्जन्यमानावर विपरीत परिणाम झालाय. याचेच परिणाम स्वरूप म्हणजे या वर्षी सरासरी पर्जन्यमानापेक्षा कमी पर्जन्यमान झाल्यानं रत्नागिरी नगर परिषदेस पाणीपुरवठा करणाऱ्या शीळ धरणात कमी पाणीसाठा राहिलाय. तसेच चालू उन्हाळ्यात आलेल्या उष्णतेच्या लाटांमुळे होणाऱ्या बाष्पीभवनामुळे पाण्याचा ऱ्हास विचारात घेता शीळ धरणातील पाणीसाठा दिवसेंदिवस वेगानं कमी होतोय. सद्यस्थितीत शीळ धरणात शून्य पूर्णांक आठशे चौदा इतका उपयुक्त म्हणजेच वीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. यंदा कदाचित मान्सूनचे आगमन विलंबाने झाल्यास आणि धरणातील उपयुक्त पाणी संपुष्टात आल्यास दुसरा कोणताही जलस्रोत तथा पर्याय उपलब्ध नसल्यानं शहरात भीषण पाणी टंचाई उद्भवू शकते. परिणामी धरणातील पाण्याचा काटकसरीने आणि जबाबदारीने वापर करणे आवश्यक आहे. तरी संभाव्य भीषण पाणी टंचाईवर मात करण्यासाठी मान्सूनच्या आगमनापर्यंत धरणातील उपलब्ध पाणीसाठा पुरवण्यासाठी नागरिकांना पुरेसा पाणीसाठा होण्याच्या दृष्टीनं पाणी कपात अनिवार्य असल्यानं सोमवारी दिनांक तेरा मे पासून शहरात एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात येईल. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेता पाण्याचा काटकसरीनं वापर करून नगर परिषदेस सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. राज्यातील बहुतांश भागात अजूनही उन्हाचा तडाखा कायम आहे. तापमानाचा पारा चाळीशी पार गेलाय. अंगाची लाही लाही होत आहे. एकीकडे प्रचंड उकाडा जाणवत असताना दुसरीकडे काही भागात अवकाळी पावसाच्या सरी देखील कोसळत आहेत. येत्या चोवीस तासात मुंबई, पुण्यासह ठाणे, पालघर आदी जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. रायगड आणि रत्नागिरीमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सध्या मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये कमालीचा उकाडा जाणवतोय. दुपारी उन्हाच्या झळा जाणवत असल्यानं अनेकांनी घरातच राहणे पसंत केले. अशातच हवामान खात्यानं पावसाची शक्यता वर्तवल्यानंतर नागरिकांची उकाड्यापासून सुटका होण्याची शक्यता आहे. मुंबई हवामान खात्याच्या अंदाजानुसार माहितीनुसार रायगड, रत्नागिरी आणि कोल्हापूर जिल्ह्यातील काही ठिकाणी येत्या काही तासात विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असतानाच महाड तालुक्यातील काही ठिकाणी काल सायंकाळी वादळी वाऱ्यासह पावसानं दमदार हजेरी लावली. अचानक आलेल्या वादळामुळे नागरिकांची तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळालं. मुरुड तालुक्यातील राजपुरी ग्रामपंचायत हद्दीतील खोरा बंदर जेटीचं काम कासव गतीनं सुरू असल्यामुळे परिसरातून नाराजी व्यक्त होते. या जेटीवरून पर्यटकांना जंजिरा किल्ल्यावर जाण्यासाठी आणि येण्यासाठी तसेच स्थानिक कोळी बांधवांना आपल्या होड्या लावण्यासाठी या जेटीचा उपयोग होणार आहे. मात्र खोरा बंदर जेटीचं काम अत्यंत कासव गतीनं सुरू असल्याने आता पर्यटक स्थानिक कोळी बांधवांमधून नाराजी व्यक्त केली जाते आहे.
सोने आणि चांदीच्या भावात मोठी वाढ झाली होती. अक्षय तृतीयेला झालेल्या दरवाढीनं ग्राहकांच्या तोंडचं पाणी पळालं. खरेदीच्या उत्साहावर पाणी फेरलं गेलं. मार्च एप्रिल सारखा दरवाढ या महिन्यात पण होतात की काय अशी भीती वाटत होती. पण आता मौल्यवान धातूंच्या किमतींनी माघार घेतली असून बेशकिमती धातूंच्या किमतीत मोठी घसरण झाली आहे. सोने आणि चांदीची किंमत या आठवड्यात सोने चांगलेच वधारले आहे. सहा मे रोजी दोनशे तर सात मे रोजी तीनशे तीस रुपयांनं किमती वाढल्या. आठ आणि नऊ मे रोजी प्रत्येकी शंभर रुपयांनी किमती कमी झाली. दहा मे रोजी सोन्यानं एक हजार पाचशे तीस रुपयांची हनुमान उडी घेतली तर अकरा मे रोजी किमतीत तीनशे तीस रुपयांची घसरण झाली आहे. मुंबई गोवा महामार्गावर एका धावत्या कारनं अचानक पेट घेतला. रायगड जिल्ह्यातल्या लोणेरजवळ ही घटना घडली आहे. या कारमध्ये एकूण चार प्रवासी प्रवास करत होते. मात्र प्रसंगावधान राखत हे चारही प्रवासी कारमधून बाहेर पडले. त्यामुळे सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र कार आगीत जळून पूर्णपणे खाक झाली आहे. म्हसळा तालुक्यातील मौजे कोळे गावात श्री संतोषी माता वार्षिक महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संतोषी मातेची पूजा करण्यात आली. दुपारनंतर श्री सत्यनारायणाची महापूजा अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आपली संस्कृती जपली पाहिजे या उद्देशानं महिलांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी नृत्य स्पर्धा, मुलांच्या विविध क्रीडा स्पर्धा, विद्यार्थी गुणगौरव सोहळा, महिलांचे हळदी कुंकू, सुस्वर भजन आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.